मला वाटतं बरेच फायदे आपल्याला झाले. मुलांची पातळी कळाली, पालकांनाही थोडंसं उत्साह मिळाला, कारण ते काहीतरी वेगळं आहे. पालकांनाही कळालं की शाळा आपल्याकडे लक्ष देते आणि जे मुलं 6+ आहेत किंवा जे शाळेत एक पात्र म्हणता येईल आपल्याला, त्या मुलांची माहिती शाळेला साठवता आली. एक महिना आधी आपल्याकडे एक तयार राहिला पहिलीचा वर्ग आणि त्यानंतर म्हणजे पहिलीचं एकदा प्रवेश झाले जूनमध्ये, दुसरा मेळावा झाला की त्यानंतर विद्याप्रवेश हा 3 महिन्याचा एक नवीन त्याची आपल्याला लिंक करायची आहे. हे लक्षात ठेवा सगळ्यांनी, जे पहिलीचे आवर्जून पहिलीच्या शिक्षकांना यासाठी सांगतोय की तुमची संख्या वरती कळणार आहे किती मुलं प्रवेशित झाली आहे, याच्या लिंक दिलेली आहे, ज्याच्यामुळं मुलांचा एक सूक्ष्म जो विकास आहे तो राहून जातो. कोरोना काळात तो झालाच नाही, तिसरीलाच मुलं आले, पण जो सूक्ष्म विकास मुलांचा व्हायला हवा तो या पुस्तिकेतनं पूर्ण करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. तर याची मला वाटतं सगळ्यांनी एक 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 मार्गदर्शनपर याचं एक पुस्तिका आपण स्वतः ठेवून त्याचे फोटो काढून ग्रुपला शेअर केले तरी चालतील. पालकांच्या काही समस्या आल्या तर त्याही तुम्हाला सोडवाव्या लागणार आहेत.
शाळा पूर्व तयारी मेळावा आपल्याला 18 तारखेला भरवायचा आहे आपल्या शाळेमध्ये. तर सर्व शिक्षक इथे उपस्थित आहे, सर्वांचं एकदा मी मनापासून स्वागत करते. आपल्याला केंद्रस्तरीय हे जे आपण प्रशिक्षण घेत आहे इथे, तर यामध्ये यावेळेस मागच्या वर्षी 2 वर्ष आपण शाळा पूर्व तयारी मेळावा आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये यावेळेस फक्त एक समुपदेशन हे जे आहे हे पॉईंट त्यांनी ॲड केलेला आहे. म्हणजे हे कार्ड दिल्यानंतर हे जे पुस्तक आहे, आपल्याकडे जो विद्यार्थी ॲडमिशन घ्यायला येणार त्या दिवशी 18 तारखेला, तर हे पुस्तक त्या विद्यार्थ्याला म्हणजे त्याच्या पालकाला द्यायचं आहे आपल्याला, आणि त्याला पूर्ण ह्या पुस्तकाचं आपल्याला काय करायचं, त्यांना समुपदेशन करायचं.